नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये दुधी भोपळ्याच्या भाजीचा एक प्रकार बघणार आहोत. ऑलरेडी माझ्या चॅनलवरती दोन दोन तीन दुधी भोपळ्याचे व्हिडिओ आहेत. तर आज आपण नवीन पद्धतीत एक भाजीचा प्रकार बघणार आहोत. तर चला साहित्य बघून रेसिपीला सुरुवात करू. आपण इथं सगळ्यात पहिल्यांदा दुधी दुधीची सालं काढून छान असं छोटे छोटे पीस करून घेतले आणि आता आपण लगेच ह्याला पाण्यामध्ये उकळायला ठेवलं होतं. घा गॅसवरती मी पाणी ठेवलं होतं उकळायला. पाणी छान उकळलं आहे, त्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद घालणार आहोत. त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे, बाकीची हळद आपण फोडणीमध्ये घालणार आहोत. थोडीशी हळद घातली, थोडंसं मीठ घालायचं आहे, एक छोटा चमचा. आणि हे छान पाणी उकळून झालं आहे, लगेचच आपण त्याच्यामध्ये जो पाण्यामध्ये ठेवला होता दुधी तो घालायचा आहे सगळा. आणि त्याला पाच ते सात मिनटं छान उकळी काढून घ्यायची. तर हे सगळा दुधी आपण याच्यामध्ये घालून ठेवूया आणि झाकण न ठेवता याला आपण मोठ्याच गॅसवरती पाच ते सात मिनटं उकळी काढून घेऊया. दुधी शिजतोय तोपर्यंत आपण बाकीची भाजीची तयारी करून घेऊयात. तर छान असं पाच ते सात मिनटं आपण दुधी शिजवून घेतलेला आहे. बघू शकता दुधीचा कलर पूर्णपणे चेंज झाला आहे. तर आता इथं आपण गॅस बंद करूयात किंवा बारीक करूयात आणि हे दुधीतील सगळं पाणी काढून घेऊयात. तर भाजीला लागणारं साहित्य बघूयात आपण इथं. तर इथं मी राई घेतली आहे, त्याच्यानंतर हळद, मिर चवीनुसार मीठ, कढीपत्ता घेतला आहे, हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत सात ते आठ तिखटवाल्या बारीक कट करून, ओलं खोबरं आणि कांदा. तर लगेच आपण फोडणी करायला घेऊयात. तर इथं मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलं आहे, तेल घातलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये घालायचे राई. राई फुलू लागली आहे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जिरंसुद्धा घालू शकता. त्याच्यानंतर घालायचं आपल्याला बारीक कट केलेला कांदा, लगेचच कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्यासुद्धा घालायच्या. छान सगळं परतून घ्यायचं तेलामध्ये. दोन मिनटं सगळं गुलाबी रंगावरती परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर छान असं दोन मिनटं परतून झालं आहे व्यवस्थित. त्याच्यानंतर घालायचं आहे आपल्याला थोडीशी हळद. हळद आपण शिजवताना घातली होती त्याच्यामुळे थोडीशीच घालायची आहे.
एक मिनटं मिक्स करायचं आणि लगेचच आपल्याला जो आपण दुधी वाफवून ठेवला होता तो घालायचा आहे. पाणी घालायचं नाही आपल्याला त्याच्यामध्ये. तुम्हाला हवं असेल तर त्याच्यामध्ये चणा डाळ सुद्धा घालू शकता आणि करू शकता भाजी. माझे दुधी जास्त होता म्हणून मी चणा डाळ नाही घातले. चवीनुसार मीठ घालायचं आहे. लक्षात ठेवायचं आपण शिजवताना मगाशी मीठ घातलं होतं, त्याच्यामुळे मिठाचं प्रमाण हे तुमच्या अंदाजाने करायचं आहे. त्याच्यानंतर लगेचच आपल्याला त्याच्यामध्ये खोबरं घालायचं आहे. परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाणी न घालता आपल्याला झाकण ठेवून याला एक तीन ते चार मिनिटाची वाफ काढायची आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. तर बघू शकता छान अशी आपली तीन ते चार चार किंवा पाच मिनिटानंतर भाजी छान रेडी झाली आहे, व्यवस्थित शिजली आहे, सुगंधसुद्धा छान सुटला आहे. भाकरी चपातीसोबत किंवा डाळ भात भा डाळ भाताबरोबर सुद्धा खूप छान लागते. तर इथं आपण गॅस बंद करूया आणि भाजी छान अशी एका प्लेटमध्ये वाढून घेऊया. अशी आपली भाजी रेडी झाली आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला आजचा हा दुधी भाजीचा व्हिडिओ कसा वाटला ही नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you.